नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. केव्हा चमचमीत खावेसे वाटले आणि भाजीलाही काही नसेल तेव्हा तुम्ही या प्रकारचा अख्खा मसूर नक्कीच बनवू शकता. हा अख्खा मसूर बनवण्यासाठी आपण एकदम कमी साहित्य वापरले आहे आणि झटपट असा तयार होणारा अख्खा मसूर बनवलेला आहे. ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये जशा प्रकारे बनवतात त्याच प्रकारे आपण इथे अख्खा मसूर बनवलेला आहे. अगदी घरामध्ये जेवढे साहित्य असतील तेवढ्या साहित्यातच आपण हा अख्खा मसूर बनवलेला आहे. चला तर मग पाहून घेऊया कसा बनवला ढाबा स्टाइल अख्खा मसूर. अख्खा मसूर बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मसूर भिजवून घेतला होता. हा मी 3 तास भिजवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून घेऊ शकता. मसूर बनवण्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये काही खडे मसाले टाकून घेऊया. मसाल्यामध्ये मोठी वेलची, छोटी वेलची, चक्रीफूल आणि दालचिनीचा तुकडा, 2-3 तेजपान, अर्धा चमचा मोहरी, जिरं टाकलेलं आहे. आता इथे मी 2 मोठ्या साईजचे कांदे एकदम बारीक कट करून घेतले होते, ते टाकून घ्यायचे आहे. अख्खा मसूर बनवण्यासाठी कांदा थोडा जास्त वापरायचा, म्हणजे अख्खा मसूर एकदम चमचमीत असा तयार होतो. कांद्याला आता छान गुलाबी रंगापर्यंत परतवून घ्यायचे आहे. कांदा लवकर परतावा यासाठी थोडे मीठ टाकून घेतले आहे. कांदा छान परतवला गेला की यामध्ये 1 चमचा लसण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आणि तिलाही छान परतवून घ्यायचे आहे. कांदा एकदम छान परतवून घ्यायचा म्हणजे भाजी छान तयार होते. आता यामध्ये 1 टोमॅटो बारीक कट करून घेतला होता तो टाकून घेऊया आणि काही पावडर मसाले टाकून घेणार आहोत. त्यामध्ये 0.75 चमचा हळदीची पावडर आणि 1 चमचा लाल मिरचीची पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. इथे आपण कुठलेही जास्तचे मसाले वापरलेले नाहीत, फक्त कांदा लसूण मसाला आणि लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मसाले छान मिक्स व्हावेत त्यासाठी 2 मिनिटं झाकण ठेवून देणार आहोत. 2 मिनिटं झाले की झाकण काढून घ्यायचे आहे. मसाले छान एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये आपण जो मसूर भिजवून घेतला होता तो टाकून घेऊया आणि त्यालाही छान परतवून घ्यायचे आहे. पहिल्यांदा मसूर छान परतवून घ्यायचा आणि नंतरच त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. इथे आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत.
एक ग्लास गरम पाणी टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची त्यानुसार पाणी टाकून घ्या. गरम पाणी टाकल्याने भाजीला मस्त अशी तरी येते. आता यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठही तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. भाजीला मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचे आहे. भाजी आपण 7-8 मिनटं कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. तुम्ही जर कुकरमध्ये बनवत असाल तर मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 7-8 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेणार आहोत. मस्त रसरशीत अशी भाजी तयार झालेली आहे आणि मसूरही छान शिजलेला आहे. आपण ही भाजी अशीच खाऊ शकतो, पण इथे आपण Dhabastyle बनवून घेत आहोत, त्यामुळे वरतून तडका देऊन घेणार आहोत. ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये अख्खा मसूर बनवताना खायचा सोडाही वापरला जातो. इथे आपण तो वापरलेला नाही. तुम्हाला जर टाकायचा असेल तर शिजवताना टाकू शकता. तडका देण्यासाठी इथे मी 2 चमचे तूप गरम करून घेतले आहे. तुम्ही तेल किंवा बटरही वापरू शकता. आता यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहे. मिरच्याला छान तळून घ्यायचे आहे. इथे तुम्ही लाल सुक्या मिरच्याही वापरू शकता. आता हा तडका आपण अख्खा मसूरवर टाकून घेणार आहोत आणि लगेच झाकण ठेवून देणार आहोत, म्हणजे तुपाचा स्वाद अख्खा मसूरमध्ये छान उतरेल. 2 मिनिटांनी झाकण काढून घेतले आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. याला छान मिक्स करून घेतले आहे. अख्खा मसूर तयार झालेला आहे. तुम्हीही नक्कीच या पद्धतीने अख्खा मसूर बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. हा अख्खा मसूर चपाती, भाकरी किंवा भातासोबत एकदम चवदार लागतो. तुम्हीही नक्कीच बनवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग आपण अशाच सोप्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.